मैत्रिणींनो, दरवेळेस भाजी आणली की ती सरसकट निवडायची आणि फ्रीजमध्ये साठवायची असं करून चालत नाही, कारण की आणलेली प्रत्येक भाजी आपण काही दुसऱ्या दिवशी वापरणार नसतो. काही भाज्या आपण लगेच उद्या वापरणार, काही 2 दिवसांनी, काही 4 दिवसांनी, तर काही भाज्या आपल्याला अगदी 15 दिवस सुद्धा टिकवायच्या असतात, तर काही अगदी महिनाभर सुद्धा टिकवायच्या असतात. तर आपण ज्याप्रमाणे त्या भाज्या खाणार आहोत त्याप्रमाणे त्याची साठवण्याची पद्धत बदलते. मग उद्यासाठी खाण्याची भाजी आहे ती वेगळ्या पद्धतीने साठवायची, 4 दिवसानंतर खायची ती वेगळ्या पद्धतीने आणि 8 दिवसानंतर खायची ती सुद्धा वेगळ्या पद्धतीने साठवायची. अशा पद्धतीने जर आपण भाज्या साठवल्या तर जराही भाजी वाया जाणार नाही, सगळ्या भाज्यांचा आपल्याला व्यवस्थित वापर करता येईल. तर मग असं वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला भाज्या साठवायच्या आहेत, तर मग त्या कशा साठवायच्या ते आजच्या व्हिडिओमध्ये.
या आठवड्यामध्ये या सगळ्या भाज्या मी आणलेल्या आहेत. आता त्या स्टोअर कशा करायच्या ते आपण एक एक करून पाहूयात. कधी कधी काय होतं, भाज्या आणल्या की लगेचच फ्रीजमध्ये स्टोअर करायला आपल्याकडे वेळ नसतो. मग अशा केसमध्ये फळभाज्या फ्रीजच्या बाहेर सुद्धा 2-3 दिवस आरामात टिकतात. पण पालेभाज्यांचं काय, पालेभाज्या मात्र लगेचच सुकून जातात. मग अशा वेळेस जरी आपल्याकडे वेळ नसेल तरी सुद्धा त्या तशाच फ्रीजच्या बाहेर न ठेवता साधं वर्तमानपत्र घ्यायचं, त्यामध्ये भाज्या गुंडाळायच्या आणि मग त्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवायच्या आणि ही पिशवी फ्रीजमध्ये स्टोअर करायची. आणि मग जेव्हा आपल्याला वेळ मिळेल, अगदी 1 दिवसाने 2 दिवसाने, त्यावेळेस ती पिशवी बाहेर काढायची, मग भाज्या व्यवस्थित सगळ्या नीट करायच्या आणि व्यवस्थित डब्यामध्ये भरून ठेवायच्या. आता ही झाली इमर्जन्सी पद्धत. पण ज्यावेळेस आपल्याकडे वेळ असतो ना त्यावेळेस त्या कशा स्टोअर करायच्या. तर स्टोअर करण्यासाठी आपण वेगवेगळ्या पद्धतीचे कंटेनर वापरू शकतो. त्यामध्ये पहा अशा पद्धतीचे प्लास्टिकचे कंटेनर असतील किंवा ग्लास कंटेनर किंवा मग अगदी स्टीलचे डबे सुद्धा आपण यासाठी वापरू शकतो. बॉटल्स असतात आपल्याकडे काचेच्या, त्या सुद्धा वापरू शकतो. प्लस कॉटन बॅग येतात, त्या सुद्धा आपण भाज्या स्टोअर करण्यासाठी वापरू शकतो. वेगवेगळ्या पद्धतीच्या भाज्यांसाठी वेगवेगळे कंटेनर वापरायला हवेत. तर पहिल्यांदा इथे आपण आता फळभाज्या साठवूयात. तर इथे मी 2 भाज्या घेतलेल्या आहेत, सिमला मिर्च आणि टोमॅटो. आता या पहिल्यांदा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्यात, पण या धुताना पहा भाज्या पाण्यामध्ये व्यवस्थित तरंगल्या पाहिजेत, व्यवस्थित बुडल्या पाहिजेत, इतक्या प्रमाणात त्यामध्ये पाणी ओतायचे, असंच भांडं आपल्याला वापरायचंय म्हणजे त्या व्यवस्थित धुतल्या जातात. आता नुसत्या पाण्याने धुण्यापेक्षा त्यामध्ये थोडंसं व्हिनेगर किंवा बेकिंग सोडा तुम्ही टाकू शकता आणि त्या पाण्याने धुवा, म्हणजे अगदी स्वच्छ भाज्या निघतात. तर पहा अगदी 5 मिनिटं या भाज्या याच्यामध्ये मी भिजत ठेवणार आहे आणि नंतर मग स्वच्छ अशा चोळून घेतल्यात आणि एका सुती कपड्यावरती पसरणार आहे, कारण या भाज्या आपल्याला व्यवस्थित कोरड्या करून घ्यायच्यात आणि मगच त्या फ्रीजमध्ये स्टोअर करायच्या आहेत.
आता याच पद्धतीने माझ्याकडे ज्या इतर भाज्या होत्या त्या देखील मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. आणि या पहा अशा माझ्याकडे कॉटनच्या बॅग आहेत ज्याला एक जाळी आहे. या बॅगमध्ये या सगळ्या भाज्या आता मी भरून ठेवणार आहे. या बॅगची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. तेव्हा या बॅगचा एक फायदा होतो की याला अशी जाळी असल्यामुळे आपण या बॅगमध्ये कोणती भाजी ठेवली आहे हे व्यवस्थित आपल्याला समजतं. प्रत्येक बॅग अगदी उघडून बघण्याची गरज भासत नाही. आता टोमॅटो, तर टोमॅटो साठवताना पहा सगळे सरसकट फ्रीजमध्ये साठवायचे नाहीत. खरं तर फ्रीजच्या बाहेर सुद्धा व्यवस्थित टिकतात, पण माझ्याकडे फ्रीजमध्ये जागा आहे म्हणून मी ते फ्रीजमध्ये साठवते. तर पहा आता यामध्ये काही टोमॅटो लाल आहेत, जास्त लाल झालेले, आणि काही कमी लाल झालेले आहेत, म्हणजे थोडेफार कच्चे आहेत. तर असे टोमॅटो सगळ्यात पहिल्यांदा मी वेगळे करून घेतलेले आहेत. आता जे थोडेफार कच्चे टोमॅटो आहेत ते मी या कॉटनच्या बॅगमध्ये भरणार आहे आणि ही बॅग फ्रीजमध्ये स्टोअर करणार आहे. आता आपण सगळ्याच कॉटनच्या बॅग या फ्रीजमध्ये स्टोअर करूयात. तर या बॅगचा एक फायदा असाही होतो, जरी भाज्यांना थोडंफार पाणी सुटलंच तरी सुद्धा या बॅग्स ते पाणी ॲब्झॉर्ब करून घेतात आणि आपल्या भाज्या खराब होत नाहीत. आता जे आपले टोमॅटो लाल झाले होते त्याचं काय करायचं, तर सगळे टोमॅटो व्यवस्थित चिरून घ्यायचे आणि या टोमॅटोंची आपल्याला प्युरी बनवायची आहे. मिक्सरमध्ये टाकायचे आणि लगेचच त्याची प्युरी बनवून घ्यायची. आता ही प्युरी डायरेक्ट स्टोअर करायची नाही, तर सगळ्यात पहिल्यांदा ती गाळून घ्यायची. आता गाळून कशासाठी घ्यायची, तर पहा यामध्ये टोमॅटोच्या बिया आहेत, त्याची साल आहे, ती भाजीमध्ये गेली ना तर त्याची चव बदलते, त्यामुळे आपल्याला ते सेपरेट करायचे, त्यासाठी ही प्युरी आधी गाळून घ्यायची. आता पहा मी हे गाळून घेतलेलं आहे. गाळल्यानंतर हीच प्युरी आपल्याला थोडीशी आटवून घ्यायची, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि ही प्युरी थोडीशी आटवून घ्यायची, म्हणजे एक 10 मिनिटांसाठी गॅसवरती चढवायची आणि छानशी घट्ट झाली की गॅस बंद करायचा आणि थंड झाल्यानंतर हीच प्युरी आपण एका छानपैकी काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायची आहे. गरम करून शिजवून घेतल्यामुळं काय होतं ना, ही प्युरी फ्रीजमध्ये अगदी 8 दिवस सुद्धा व्यवस्थित टिकते, त्याची चव बदलत नाही. आणि टोमॅटो आंबट असतं, त्यामुळे शक्यतो ग्लास कंटेनरमध्ये ठेवलं ना की ते कंटेनरशी रिॲक्ट होत नाही. आणि पहा ज्यावेळेस आपल्याला भाजी करायची आहे त्यावेळेस अगदी झटपट ही प्युरी आपल्याला वापरता येते आणि आपला भाजी करण्याचा वेळ सुद्धा वाचतो. तर आता इथे हीच प्युरी वापरून मी कोफ्त्यासाठी ग्रेव्ही तयार केली आहे. आता आपल्याला नेहमी लागणारं आलं. आलं खरं तर तसंही खराब होत नाही, पण त्याला खूप माती असते, त्यामुळे ते स्वच्छ करून ठेवावं लागतं आणि ज्या वेळेस आपल्याला वापरायचंय त्यावेळेस ते डायरेक्ट वापरता येत नाही. आल्याचा किस असेल किंवा त्याचं वाटण असेल असं करूनच आपल्याला ते वापरावं लागतं. तर पहा आलं मी आता इथे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित जर माती वरची निघाली असेल तर त्याची वरची साल काढायची काहीच गरज नाही. आता हेच आलं मी 3 भागामध्ये डिव्हाइड केलेलं आहे. तर त्यातला एक भाग मी आलं लसणाच्या पेस्टसाठी वापरणार आहे, एक भाग लसूण खोबऱ्यासाठी वापरणार आहे आणि जो एक भाग आहे ते आलं फक्त असं मोठ्या किसणीवरती किसून ठेवणार आहे आणि एका बरणीत भरून ठेवणार आहे. म्हणजे ज्यावेळेस चहा करायचा आहे त्यावेळेस अगदी लगेचच आपल्याला हे आलं वापरता येईल.
आता आपण ज्या डब्यासाठी सुक्या भाज्या बनवतो ना त्यामध्ये इथे माझ्याकडे बीन्स आणि भेंडी आहे. तर आता इथे मी एक सांगेन, या सुक्या भाज्या ज्या असतात ना त्या जर आपल्याला लगेच बनवायच्या असतील ना अगदी 1-2 दिवसातच, तर त्या धुवून स्वच्छ करून ठेवा. पण जर 5-6 दिवसांसाठी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायच्या असतील तर त्या खरं तर धुवायची काहीच गरज नाही, ज्यावेळेस करायच्या त्याच वेळेस धुवायच्या. आता भेंडी मी लगेच 1-2 दिवसात वापरणार आहे, त्यामुळे मी ती स्वच्छ धुवून व्यवस्थित कोरडी करून मगच फ्रीजमध्ये स्टोअर करणार आहे. थोडासा बेकिंग सोडा टाकलाय ज्यामुळे ती स्वच्छ होते. आता इथे दुसरी गोष्ट, आता या भाज्या तुम्ही जरी दुसऱ्या दिवशी लगेच करणार असाल तरी सुद्धा मी तर असं म्हणेल फ्रीजमध्ये चिरून ठेवू नका. चिरल्यामुळे काय होतं ना, त्या भाज्यांमधला जो ज्यूस असतो ना तो बाहेर निघतो आणि या सगळ्या भाज्या ड्राय होतात आणि भाजीला मग तेवढीशी चव येत नाही. त्यामुळे अगदी करायच्या आधीच मी तर म्हणेन की भाज्या चिरा आणि मगच त्या करा. आता या अशा कंटेनरमध्ये भाज्या स्टोअर केल्यानंतर त्याचं वरचं जे झाकण असतं ना त्याच्यावरती मॉइश्चर क्रिएट होतं, तर मधून अधून हे पाणी पुसून घ्यायचं, म्हणजे ते पाणी आपल्या भाजीवर पडत नाही आणि भाज्या खराब होत नाहीत. आता फ्लॉवर कसा स्टोअर करायचा, तर हा जो फ्लॉवरचा गड्डा असतो तो तुम्ही फ्लोरेटमध्ये सेपरेट करू शकता आणि एका कंटेनरमध्ये भरून ठेवू शकता, किंवा याच्या पाठीमागची जी पानं आहेत ना ती फक्त काढायची आणि असाच्या असा फ्लॉवर आपण या कॉटनच्या बॅगमध्ये स्टोअर करू शकतो. अशाने सुद्धा अगदी तो व्यवस्थित राहतो. आता आपण वळूयात अगदी कमी लाईफ असणाऱ्या पालेभाज्यांकडे. तर ज्या काही पालेभाज्या आपण आणलेल्या आहेत ना त्या सगळ्या अगदी व्यवस्थित निवडून घ्यायच्या. भाज्या निवडायला खूप वेळ लागतो, पण जर तेवढा वेळ नसेल तर सुरीने त्याची देठं वेगळी करून जरी त्या स्टोअर करून ठेवल्या तरीही चालेल. इथे मी सगळ्या भाज्या आता व्यवस्थित निवडून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये काय काय आहे तर मेथीची भाजी, कढीपत्ता, पुदिना आणि कोथिंबीर आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण मेथी स्टोअर करूयात. पालेभाजी जर आपण न धुता स्टोअर केली ना तरच ती फ्रीजमध्ये सुद्धा जास्त दिवस टिकते. जर ती धुवून स्टोअर केली तर त्याला जास्त पाणी सुटतं आणि मग ती लगेचच खराब होते. तर मी इथे यातली निम्मी भाजी भाजीसाठी किंवा पराठ्यांसाठी आता फ्रीजमध्ये स्टोअर करणार आहे आणि जी राहिलेली निम्मी भाजी आहे ना ती आपल्याला वेगळ्या पद्धतीने स्टोअर करायची. तर त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मी आधी ही भाजी धुवून व्यवस्थित स्वच्छ घेतलेली आहे. पहा याच्यामध्ये खूप कचरा असतो, त्यामुळे भाजी नेहमी स्वच्छ धुवूनच घ्यायची. आता ही भाजी आपल्याला सुकवायची आहे, कारण या भाजीपासून आपण आता कसुरी मेथी बनवणार आहोत. तर एका छान कॉटनच्या कपड्यावरती मी ती पसरलेली आहे आणि यातलं पाणी आता टिपून घेणार आहे. भाज्या आपल्याला जितक्या दिवसांसाठी स्टोअर करायच्या त्याप्रमाणे त्याची साठवण्याची पद्धत बदलते. म्हणजे ताजी भाजी तुम्हाला जर करायची असेल तर ती 2-3 दिवसात तुम्ही वापरायची आहे, त्यामुळे ती डायरेक्ट तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. पण तुम्ही जर याच भाज्या डिहायड्रेट केल्या तर अगदी 6-6 महिन्यापर्यंत तुम्ही त्या भाज्या वापरू शकता.
आपली मेथी सुकतीये तोपर्यंत इकडे आपण कोथिंबीरीची सुद्धा तयारी करूयात. तर जी कोथिंबीर मला ताजी अशी वापरायची आहे ती मी या कंटेनरमध्ये काढून ठेवते आहे, म्हणजे ताजी ताजी कोथिंबीर मला भाजीसाठी वापरता येईल. कोथिंबीरीची जुडी नेहमीच मोठी येते, ती आपल्याला लगेच संपत नाही, त्यामुळे आता काही कोथिंबीरीची मी चटणी बनवून ठेवणार आहे. तर माझ्याकडे आधीची शिल्लक राहिलेली कोथिंबीर आणि आत्ताची अशी मिळून मी बनवणार आहे. तर त्यामध्येच थोडासा मी पुदिना आणि थोडासा कढीपत्ता देखील मिक्स केलेला आहे. तर आता या सगळी भाजी मी व्यवस्थित पाण्याने धुवून घेतलेली आहे. पहा, खूप पालेभाज्यांमध्ये माती असते, त्यामुळे ती धुवून घेणं तर मस्टच आहे. आता यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये याची व्यवस्थित पेस्ट करून घ्यायची आपल्याला. तर नुसती याचीच नाही तर आता आपल्याला चटणी बनवायची आहे म्हटल्यावर थोडं इतर साहित्य सुद्धा तुमच्या गरजेप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये ऍड करा. आता थोडंसं मी दही देखील टाकलेलं आहे, म्हणजे त्याची चव छान लागते. तर अशी कोथिंबीर, पुदिना आणि कढीपत्ता वापरून मी चटणी देखील तयार केलेली आहे. म्हणजे आता ही चटणी आपली अगदी 15 दिवस फ्रीजमध्ये व्यवस्थित राहते. तर निम्मी कोथिंबीर आपण इथे चटणीच्या स्वरूपामध्ये साठवलेली आहे. आता कढीपत्ता देखील अशाच पद्धतीने मी पाण्यामध्ये धुवून स्वच्छ करून घेतलाय आणि तो देखील सुकवून घेणार आहे. व्यवस्थित पाणी त्याच्यातलं टिपून घेणार आहे आणि जो ताजा ताजा कढीपत्ता मला भाज्यांसाठी वापरायचा आहे तो एका कंटेनरमध्ये स्टोअर करणार आहे. ओला आहे थोडासा कढीपत्ता, त्यामुळे खाली टिश्यू पेपर मी टाकलाय आणि त्याच्यावरती हा स्टोअर करते, म्हणजे राहिलेलं पाणी या टिश्यू पेपरमध्ये शोषलं जाईल आणि आपला कढीपत्ता जास्त दिवस टिकेल. आणि राहिलेला कढीपत्ता मेथीप्रमाणेच एका नॅपकिनवरती आपल्याला छानपैकी कोरडा करून घ्यायचा आहे. आता यानंतर या ज्या धुवून ड्राय केलेल्या भाज्या आहेत ना आपल्याला त्या डिहायड्रेट करायच्यात. तर मी या भाज्या एअर फ्रायरमध्ये डिहायड्रेट करणार आहे, त्यामुळे त्या रॅकवरती मी पसरून घेतलेल्या आहेत. तुम्ही एअर फ्रायर नसेल तर मायक्रोवेव्हमध्ये करू शकता किंवा अगदी सावलीमध्ये सुद्धा या भाज्या डिहायड्रेट करू शकता. एअर फ्रायरमध्ये अगदी 10 मिनिटात व्यवस्थित डिहायड्रेट होतात. मी याची प्रोसेस सुद्धा तुम्हाला दाखवेन. तर पहा, याच्या आवाजावरूनच तुमच्या लक्षात येत असेल की या भाज्या आपल्या कशा व्यवस्थित डिहायड्रेट झालेल्या आहेत ते. तर इथे मी पुदिना, कढीपत्ता, मेथी आणि कोथिंबीर हे सगळं डिहायड्रेट केलेलं आहे आणि पहा या अशा काचेच्या बॉटलमध्ये व्यवस्थित लेबल लावून भरून ठेवलेलं आहे. पावडर हवी असेल तर याची तुम्ही पावडर सुद्धा करू शकता. आता याचं स्टोरेज, तर आपल्या बाहेर शेल्फमध्ये सुद्धा या भाज्या 6 महिने टिकतात, फ्रीजमध्ये स्टोअर करायची अजिबात गरज नाही. आता आपल्या या ज्या सोलायच्या भाज्या असतात ना, या शेंगा वगैरे त्या, तर या सालासकट स्टोअर न करता या भाज्या नेहमी सोलूनच स्टोअर करायच्या. तर इथे माझ्याकडे या घेवड्याच्या शेंगा आहेत आणि वाटाण्याच्या शेंगा आहेत. तर घेवड्याच्या शेंगा तर काय आपण लगेच वापरायच्यात, पण वाटाणा तुम्ही पुन्हा अगदी 6 महिन्यासाठी डीप फ्रीज करून सुद्धा स्टोअर करू शकता. त्याची सुद्धा व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आणि या भाज्या शक्यतो काचेच्या कंटेनरमध्ये स्टोअर केल्या की फ्रेश राहतात.
आता आपले राहिलेले कांदे, बटाटे आणि लसूण, हे तर काही आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की बटाटे आणि कांदे एकत्र स्टोअर करायचे नाहीत. त्याच्यामध्ये लसूण स्टोअर करायचा, म्हणजे शक्यतो ना बटाट्यामध्ये कांद्यामध्ये पाणी असतं आणि ते एकत्र थोडेसे स्टोअर केले, जवळजवळ स्टोअर केले की मग मॉइश्चर क्रिएट होतं आणि त्यांना लगेच कोंब फुटतात. त्यामुळे ते शक्यतो वेगळे स्टोअर करायचे आणि एखादा पेपर वगैरे वापरायचा ते स्टोअर करायला, म्हणजे राहिलं जायला जे काही पाणी सुटतं त्याला ते त्या पेपरमध्ये ॲब्झॉर्ब केलं जातं. हवेशीर ठेवायचे म्हणजे आणखी त्याची शेल्फ लाईफ वाढते.
तर मग मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला जर उपयोगी वाटला असेल तर नक्कीच शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. भेटू आपण पुन्हा एकदा अशाच नवीनशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.